एका रात्रीमध्ये करोडो रुपये कमवून देणारा व्यवसाय. जय महाराष्ट्र मंडळी, आज आम्ही असा व्यवसाय घेऊन आलोय जो तुम्ही घरातून सहज करू शकता. या व्यवसायासाठी मशीनची गरज नाही. आम्ही कच्चा माल देणार, तयार माल आम्हालाच विका. तर चला, हा व्यवसाय कोणता आहे हे पाहू. पण मंडळी, तुम्ही नवीन असाल तर आपण आपल्या चॅनलवर अशाच नवीन नवीन व्यवसायाची माहिती देत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व काही अडचण असेल तर कमेंट करा, आपण सगळ्यांना रिप्लाय देतो. खजूरमधल्या बिया काढणे व ते कंपनीला पाठवणे. तर मित्रांनो, खजूर तर तुम्हाला माहीत असेल, उपवासाला चालणारा खजूर व खारीक असे कंपनी तुम्हाला घरी आणून देते. तुम्ही ते मोकळ्या वेळेत फोडून दिले तरी चालतात. तर आमची कंपनी तुम्हाला घरी येऊन खजूरची बॅग देते. ही बॅग 25 किलोची असते. या बॅगमध्ये आहे तेवढे खजूर आणि बिया तुम्हाला वेगळ्या करायच्या असतात व तुम्हाला एक बॅगचे 350 रुपये देते. एक माणूस किंवा एक महिला घरातील कामे करून आरामात दिवसाला 4 बॅग करू शकते आणि दिवसाला 1400 रुपये कमवू शकता. कंपनीला अर्जंट 2000 लोकांची गरज आहे. तुम्हाला पण या कंपनीसोबत काम करायचे असेल तर खाली दिसत असलेले सबस्क्राईबचं बटन दाबा व कमेंटमध्ये तुमचं गाव व नाव व गावाचं नाव लिहा. तुम्हाला कंपनीचा नंबर दिला जाईल. धन्यवाद.